नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? जे अपेक्षित होतं तेच झालेलं आहे, कारण पावसाने वगैरे भारतीय संघाला अजिबात साथ करायची गरज नव्हती, कारण भारतीय संघाने पहिल्या डावामध्ये बँगलोर टेस्टच्या आपला पाय नको त्या चिखलामध्ये टाकलेला होता. प्रचंड मोठी आघाडी न्यूझीलंड संघाने पहिल्या इनिंगमध्ये घेतली होती, त्यामुळे दुसऱ्या इनिंगमध्ये कितीही जरी लढत दिली तरी विजयाचा हक्क हा न्यूझीलंड संघाचाच होता. आणि त्याच पद्धतीने लढवय्या खेळ करून सामन्याच्या शेवटच्या दिवशी न्यूझीलंड संघाने लंच टाईमपर्यंत आपला विजय नक्की केलेला आहे. आठ विकेट्सनी कसोटी सामना जिंकून छत्तीस वर्षांचा इतिहास नव्यानं परत लिहिलेला आहे. कारण लक्षात घ्या, छत्तीस वर्षांपूर्वी ब्रेसवेल या ऑफस्पिनर खेळाडूंनी न्यूझीलंड संघाला असाच कसोटीमध्ये विजय मिळवून दिलेला होता. त्याच्यानंतर छत्तीस वर्षांनी न्यूझीलंड संघाला कसोटी सामना भारतामध्ये जिंकता आलेला आहे. त्यामुळे आनंदाला त्यांच्या पारावार राहिलेला नाही आहे. भारतीय संघ नक्कीच विचारात घडलेला आहे, कारण हा विजय न्यूझीलंडचा अनपेक्षित होता. त्यामुळे भारतीय संघाला विचार करायला लागणार आहे आणि त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सामन्याच्या पाचव्या दिवशीच्या खेळाला सुरुवात होत असताना बऱ्याचशा जणांना अशी शंका होती की हवामान बदलेल का, पाऊस पडेल का. शंकाही तशी वर्तवली गेली होती की नऊ ते अकरा पाऊस पडणार, अकरा ते एक उजेड असणार आणि परत बँगलोरमध्ये पाऊस पडणार. तसं काय अजिबात झालं नाही. हवामान बदललं, लख्ख सूर्यप्रकाश पडला आणि सामना अगदी वेळेवर चालू झाला. जेव्हा सामन्याला सुरुवात झाली तेव्हा दडपण टाकायचा भारतीय संघाने प्रयत्न केला आणि त्याच्यात थोडंसं यशसुद्धा मिळालं, कारण जबरदस्त बॉलिंग जसप्रीत बुमरानी केली, मोहम्मद सिराजनी सुद्धा चांगली बॉलिंग केली. बुमरानी अगदी खेळ चालू झाल्यानंतर लगेच टॉम लॅथमला व्यवस्थित पायचीत केलं, अप्रतिम बॉल त्यांनी टाकला. कारण जेव्हा लेफ्ट हँडर खेळत असतो, बॉलर जो असतो तो ओव्हर the wicket टाकत असतो, तेव्हा अँगल बाहेर जातो आणि नंतर तो पडून आत आणणं हे खूप कौशल्याची गोष्ट आहे, जी बुमरानी करून दाखवली. मोठा धक्का हा न्यूझीलंड संघाला लागला आणि त्याच्यानंतर सुद्धा बुमरा आणि सिराज या दोघांनी अनेक प्रश्न हे उरलेल्या बॅट्समनला विचारले, कारण ए एकीकडे कॉन्वे खेळत होता, दुसरीकडे विल खेळत होता आणि त्या दोघांना बरेच प्रश्न त्या दोघांनी विचारले. परंतु मी एक म्हणतो दरवेळेला की कितीही तुम्ही जरी प्रयत्न केले तरी परत परत तुम्हाला चमत्कार घडवता येत नाही. एकशे सहा धावांची राखण करणं ही सोपी गोष्ट नव्हती, कारण चिन्नास्वामीची विकेट अजून काही भयानक झालेली नव्हती. अर्थातच फुटमार्क्समुळे काही भेगा पडल्यामुळे बॉलर्सना मदत होत होती आणि खास करून बुमरानी फारच अप्रतिम बॉलिंग केली. पण एकदा का तो एक तासाचा स्पेल खेळून काढला त्याच्यानंतर भारतीय संघाला परत एकदा स्पिनरकडे वळायला लागलं आणि या सामन्यामध्ये प्रांजळपणे कबूल करायला लागेल की भारतीय स्पिनर्सनी अपेक्षित कामगिरी केलेली नाही आहे. विकेटनी त्यांना साथ दिलेली नाही, कारण जर का दोन्ही संघाचा विचार केला तर फास्ट बॉलर्सनी जास्त दादागिरी केलेली आहे. आणि म्हणून मी म्हणलं की ज्या क्षणी सिराज आणि बुमरा थकले त्या क्षणी विजयाचे दरवाजा, विजयाचा मार्ग हा न्यूझीलंड संघाकरता खुला होत झाला गेला. त्यातनंही सुद्धा कॉन्वेची विकेट गेली. पण परत मी म्हणेन की राचिन रवींद्र हा एक दर्जेदार खेळाडू आहे. या सामन्यामध्ये त्यांनी रन्स केल्यामुळे मी अजिबातच म्हणत नाही आहे, पण ज्या पद्धतीची तयारी करून तो मैदानात उतरला होता, ज्या पद्धतीची बॅटिंग त्यांनी फास्ट बॉलर आणि स्पिनरला केली ती लाजवाब होती. ज्या बुमराला बाकीचे खेळाडू अडखळत खेळ खेळत होते त्या बुमराला राचिन रवींद्रनी बॅटिंगला आल्यानंतर पहिल्या ओव्हरमध्ये दोन कडक बाउंड्रीज मारल्या. याच्यातनं कळलं की राचिन रवींद्रचा वि आत्मविश्वास हा काय उंचीला आहे, त्याला आपल्या तंत्राबद्दल किती खात्री आहे. त्याला विल यंगनी मस्तपैकी साथ दिली. स्पिनर आल्यानंतर परत एकदा योग्य परिणाम साधणं हे अशक्य होऊन बसलं, कारण तेवढ्या स्पिनरला मदत मिळत नव्हती. आणि या सामन्यामध्ये ज्या कुलदीप यादवला संधी मिळाली, पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी तीन विकेट काढल्या, पण दुसऱ्या इनिंगमध्ये त्याचा प्रभाव अजिबातच पडला नाही. मी तर म्हणेन की या सामन्यामध्ये भारतीय संघ पहिल्या एका चुकीच्या निर्णयानंतर सातत्याने मागं पडत राहिला आणि नंतर विचार हा फक्त पुनरागमनाचा होता. त्यामुळे दडपणाचं ओझं हे फक्त दोन वेळेला न्यूझीलंड संघावरती गेलं. एकदा म्हणजे राचिन रवींद्र आणि टीम साउदी बॅटिंग करायला लागले त्यावेळेला, ज्यावेळेला भारताला पुसटशी संधी होती, आणि दुसऱ्या वेळेला पंत आणि सरफराजनी मोठी भागीदारी केली त्यावेळेला. बाकी पूर्ण वेळेला सामन्यावरती वर्चस्व हे न्यूझीलंड संघाचंच होतं. आणि त्यामुळे सामन्यानंतर जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये रोहित शर्मा आला तेव्हा त्यांनी प्रांजळ कबुली दिली, जशी त्यांनी पहिल्या दिवशी दिली होती. फक्त तो एवढंच म्हणला की या सामन्यामध्ये झालेल्या चुका आम्ही विसरू शकत नाही, परंतु या सामन्यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे रादर सामन्याच्या दुसऱ्या दिवशी खेळ चालू झाल्यानंतरच्या पहिल्या दिवशी तीन तासामध्ये जे घडलं त्याच्यावरनं मी भारतीय संघाचं काय म्हणतात तसं की एकदम परखड मत त्याच्याबद्दल करणार नाही, मी त्याला एकदम खाली लेखणार नाही, कारण भारतीय संघानं छत्तीस वर्षानंतर न्यूझीलंड विरुद्ध भारतामध्ये सामना गमावला आहे हे विसरून चालणार नाही. मान्य आहे की रोहित शर्मानी चुका केल्या नाणेफेकीच्या बाबतीत, पण त्याच्या बाबतीत टॉम लॅथम काय म्हणाला, फार मजेदार तो बोलला की चुकीच्यामुळे फायदा झाला असं म्हणण्याची वेळ माझ्यावरती येते, कारण नाणेफेक करताना रोहित शर्मानी कॉईन उडवलं, जे मी चुकीचा कॉल दिला, मी एक म्हणालो आणि प्रत्यक्षात कॉईन दुसऱ्या बाजूला पडलं, ही माझी चूक होती आणि त्याचा फायदा आम्हाला झाला, कारण पहिली बॉलिंग आम्हाला करायला मिळाली आणि त्याच्यानंतर भारताचा सेहेचाळीस ऑल आउट झाला.
हा सेहेचाळीस ऑल आऊट भारतीय संघाला किती जरी त्यांनी दाखवलं की ऑल is वेल, तरी या गोष्टीचा त्रास होत राहणार आहे. कारण जर का लक्षात घेतलं तर दोन्ही इनिंगमध्ये भारतीय फलंदाज जे आहेत ते फास्ट बॉलर्स विरुद्ध काही प्रमाणात अडखळलेले आहेत, हे विसरून चालणार नाही. आणि या अडखळण्यामुळे भारतीय संघाला पराभवाचा भला मोठा धक्का लागला आहे. कारण हा विजय छोटा नाही आहे, आठ विकेटचा विजय हा छोटा मानता येणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की अगोदरसुद्धा इंग्लंड संघाने पहिली टेस्ट जिंकून भारतीय संघावरती दडपण टाकलेलं होतं, पण दुसऱ्या टेस्टमध्ये भारतीय संघाने जोरदार पुनरागमनसुद्धा केलेलं आहे. परंतु हा शब्द परत परत वापरायला लागतोय, पुनरागमन पुनरागमन, ह्याची काळजी ही भारतीय संघाला करायला लागेल. आपल्या ज्या चुका होतात त्याचा परामर्श हा घ्यायला लागेल, त्या कबूल करायला लागतील आणि त्याच्यामध्ये सुधारणा करायला लागेल. आता लक्षात घेतलं तर किवी पक्षाच्या जिभेला हापूसचा आंब्याची चव लागली असं मी वर्णन करेन. त्याचं कारण असं आहे की हा विजय हा त्यांचा आत्मविश्वास वाढवून जाणार आहे. भारतीय संघ आणि न्यूझीलंड संघ जेव्हा पुण्यामध्ये येईल, मला माहिती आहे लगेच उद्याच्या दिवशी दोन्ही संघ पुण्याकडे प्रवास करणार आहेत. त्याच्यानंतर जेव्हा कधी सरावाला सुरुवात होईल तेव्हा आत्मविश्वासाचं बळ हे न्यूझीलंड संघाकडे नक्कीच जास्त असणार आहे. त्याचा फायदा त्यांना पुण्याच्या टेस्ट मॅचला उतरताना नक्कीच होणार आहे. आणि हा जर का शब्द भारतीय संघाला मागं टाकता आला, पुनरागमन सुरुवातीपासनं जर का दडपणाचं ओझं, खेळाचा दर्जा हा भारतीय संघाने उंचावला तरच भारतीय संघाला बरोबरी साधण्याकडे प्रवास करता येणार आहे. खूप जणांनी टीका केलेली आहे के एल राहुलला का घेता, के एल राहुलच्या आता पुढच्या मॅचमधल्या समावेशाबद्दल नक्कीच प्रश्नचिन्ह उभं राहणार आहे. आणि मला नाही वाटत की दीडशे रन्स केल्यानंतर सरफराज खानला वगळण्याची हिंमत भारतीय संघ करेल, कारण शुभमन गिल फिट झालेला आहे हे आता क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे पुढच्या सामन्यामध्ये दोन बदल परत केले जायची शक्यता आहे. जरी पुण्याचं विकेट टर्निंग ट्रॅक बनवलं तरी भारतीय संघाला हा विचार करायला लागणार की आपण दोनच फास्ट बॉलरनी जायचं का, कारण दोन फास्ट बॉलरनी उतरल्याचा काही प्रमाणात तोटा हा बँगलोर टेस्ट मॅचमध्ये झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुभमन गिल परत आल्यानंतर जर का कोणाला बाहेर बसायची वेळ आली तर मला वाटतं के एल राहुलला संघाबाहेर बसवलं जाईल, त्याचा फॉर्मही वाईट आहे आणि दुसरीकडे सरफराज खाननी आउटस्टँडिंग दीडशतक केलेलं आहे. मी म्हणेन या सामन्यातनं शिकण्यासारखं भारतीय संघाला बरंच काही आहे आणि त्याच्यामध्ये नवीन बॉल खेळत असताना केलेल्या चुका या बोकांडी बसल्यात हे विसरून चालणार नाही. त्यामुळे बऱ्याच काही चुका या सुधारून पुढच्या मॅचच्या तयारीला भारतीय संघाला लागायला लाग लागावं लागेल. याबाबत तुमचं मत काय आहे? मला वाटतं न्यूझीलंड संघाने वर चष्मा स्टार्ट टू एंड या कसोटी सामन्यावर ठेवला, म्हणूनच त्यांना मोठा विजय हाती लागलेला आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक करताना माझी जीभ चाचरत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रोहित शर्मांनी मुद्दा मांडला की खेळ चालू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिल्या तीन तासामध्ये टॉस हरल्यानंतर बॅटिंग करण्याचा आतताई निर्णय आणि त्याचा झालेला परिणाम आणि भारतीय संघाने गमावलेला कसोटी सामना, तरीही या एका पराभवामुळे एकदम भारतीय संघाला खाली लेखणं, खाली पाडणं, त्यांना लाथाबुक्क्यांनी तुडवणं हे मला तरी बरोबर वाटत नाही. तुमचं मत काय मला जरूर सांगा, त्याची मी नक्कीच वाईट पा वाट पाहीन. फक्त त्याच्याकरता फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल माझं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संघासमोर धोक्याची घंटा वाजतीये, माझी सबस्क्राईब करायला यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज ती घंटा वाजवायला तुम्ही विसरू नका. बाय बाय, कारण आता पुढची भेट माझ्या पुण्यातनं. बाय.